नमस्कार, Amu's Corner Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण बघतोय fried rice with soya chunks. काही काही वेळेला काय होतं की आपण चिकन फ्राईड राईस खायचा असतो, पण चिकन नाही खाऊ शकत त्या दिवशी. तर अशा वेळी आपण हे सोया चंक्सचे अगदी टेस्ट सेम लागते. तर इथे मी भिजवून घेतलेले सोया चंक्स छोटे छोटे घेऊ शकता, कापून घेऊ शकता. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य, ते म्हणजे मिरची इथे घेतलेली आहे, आलं लसूण आणि त्याची पेस्ट करून 1-2 चमचे घालायचे. तुम्हाला तिखट हवं असेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये जास्त प्रमाण कमी प्रमाण करू शकता. त्यानंतर आपण घालूया एक चिमूटभर कलर, जो की आपण 65ला वगैरे वापरतो तसा. चवीनुसार मीठ घाला आणि 2 चमचे होईल एवढं मी मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. तर हे सगळं आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स केल्यास अगदी उत्तम, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स होईल. आणि हे मी मिक्स करून व्यवस्थित एक 10 ते 15 मिनटासाठी ठेवलेलं, तर ते मसाले सगळे ॲब्झॉर्ब होऊन जातात. आणि इकडे एकीकडे तेल गरम करायला ठेवलेलं आणि मीडियम हीटवरतीच आपण हे सोया चंक्स फ्राय करून घ्यायचे आहेत. असे सुटे सुटे टाकले तर तुम्ही पटापट तळले जातील. आणि आपल्याला एकदम जास्त ओव्हर कुक करायचे नाही आहेत किंवा ओव्हर फ्राय करायचे नाही आहेत. जर म्हणजे तुम्ही स्नॅक्ससाठी खाणार असाल नुसते असे, तर तुम्ही ओव्हर फ्राय करू शकता, म्हणजे ते कुरकुरीत होतील. आणि जर राईससाठी वगैरे वापरत असाल तर थोडे सॉफ्ट असतानाच तुम्ही काढून घ्या. तर इथे बघा मस्तपैकी असा कलर पण यायला लागलेला आहे. आणि ह्यांना 1-2 मिनटं जास्तीत जास्त लागतात भाजण्यासाठी. सुगंध पण अगदी छान सुटलेला आहे. पण ह्याची टेस्ट जर तुम्ही खाल, आता हे फ्राय केलेले जर एखादा खाऊन बघाल तर ह्याची चिकन 65 सारखीच टेस्ट लागते. म्हणजे जर एखादा नॉनव्हेज म्हणजे व्हेजी असेल माणूस तर त्याला जर चिकन फ्राय वगैरे खाता येत नसेल तर अशा प्रकारे तो शाकाहारी चिकन <laughs> 65 बनवून खाऊ शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने सगळे व्यवस्थित आपण फ्राय करून काढलेले आहेत. हे नुसते खायलासुद्धा मुलांना अगदी छान असतात, कारण हे प्रोटीनचं खूप प्रमाण असतं ह्याच्यामध्ये.
तर हे मुलांना तुम्ही देऊ शकता. त्याच्यामुळे मुलांच्या रोजच्या आहारातलं प्रोटीनचं प्रमाण वाढू शकतं. तर आपण ह्याचा वापर आता फ्राईड राईसमध्ये करून घेऊयात. इथे मी हाफ कुक म्हणजे हाफ पण नाही, 75% कुक केलेला आहे असा राईस घेतलेला आहे, सोयाचंक्स घेतलेले आहेत. इथे कांदा, कॅप्सिकम, कोबी, मिरची, ओला पातीचा कांदा आणि गाजर घेतलेला आहे. अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने आपण हा फ्राईड राईस बनवणार आहोत. ह्याच्यासाठी कुठलेही सॉसेजेस वापरलेले नाहीत. तर बघा तुम्ही, आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतो हा. मगाशी घेतलेला आपण मिरची, आलं लसूणचं वाटण घेतलेलं आहे. इथे तुम्ही मिरची कापूनसुद्धा घेऊ शकता किंवा बारीक पेस्ट करून घेऊ शकता किंवा लसूण आल्याचे तुम्ही तुकडे, बारीक बारीक तुकडे असे घालू शकता. पण मी इथे मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि ते मस्तपैकी भाजून घेऊयात. खूप सारं भाजायचं नाही आहे आपण, एखाद मिनटाभरासाठी चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून मिरचीचा थोडासा कच्चापणा कमी होईल. मग त्याच्यानंतर आपण थोड्या वेळाने भाज्या टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आलं लसणाचा सुद्धा वास अगदी खमंग सुटलेला आहे. तर आता आपण भाज्या टाकून घेऊया. सगळ्या एकदमच टाकायच्या आहेत भाज्या, कारण आपल्याला जास्त प्रमाणात शिजवून नाही घ्यायच्या आहेत भाज्या. फटाफट आपण टाकून फटाफट मिक्स करून घ्यायच्या आहेत. इथे थोडीशी फ्लेम आपण मोठी ठेवायची आहे गॅसची. आणि हे सगळे आपण भाजलेलं जो हिरवी मिरची आणि आलं लसणाचं ठेचा होता तो ह्या भाज्यांना लागला पाहिजे. अशाप्रमाणे आपण पटपट परतवून घ्यायचं. छानपैकी मिक्स झालं की आपण एक चिमूटभर मीठ टाकूया. आणि आपण भात शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं त्या हिशोबानेच आपण मिठाचा वापर करायचा आहे. तर अगदी मी एक चिमूटभर मीठ टाकले आणि एखाद्या मिनिटाभरासाठी परतवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता शिजवलेला भात जो आहे तो आपण घालूया.
जास्त प्रमाणात भात असल्याकारणाने अगोदर थोडासा निम्मा म्हणजे निम्मा भात घेऊया आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण जास्त जर भात टाकला आपण तर आपल्याला व्यवस्थित हलवता येणार नाही किंवा मिक्स करता येणार नाही. त्यासाठी आपण अर्धा भात टाकून घेऊया अगोदर, तो अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि नंतर मग राहिलेला भात घालून मिक्स करू. अशाप्रमाणे जर तुमचा जास्तीचा भात असेल तर तुम्ही अशा पद्धतीने थोडे थोड्या पोर्शनमध्ये तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. बघा, इथे मी कुठलेही सॉसेजेस वापरले नाहीत, ना की सोया सॉस, ना टोमॅटो सॉस, ना विनेगर, ना आपलं काय बोलतात त्याला चिली सॉस वगैरे असं काहीही वापरलेलं नाही आहे. एकदम साध्या आणि सोप्या सरळ पद्धतीने मी खमंग असा हा भात लागतो. व्यवस्थित मिक्स करून घेत. आता हे बघा, आपण दोन पोर्शनमध्ये मिक्स केल्यामुळे इझिली दुसरा पोर्शन मिक्स झाला. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं नकळत मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडीशी टेस्ट करून बघून मगच तुम्ही मीठ ॲड करा. मीठ घालून झालं की सगळा भात परत एकदा मिक्स करून घ्या. फ्लेम कमी ठेवलेली आहे कारण खाली भात लागण्याची शक्यता आहे. कमी फ्लेमवरतीच आपण व्यवस्थित भात परतून घेतला की त्याच्यामध्ये सोया चंक्स ॲड करायचे आहेत. मी अर्धे टाकलेत आणि अर्धे मुलांना खायला हवे होते म्हणून अर्धे बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ शकता किंवा भातासोबत किंवा हे फ्राईड राईस केलेला आहे त्याच्या सोबतीला साईडला तुम्ही देऊ शकता. मी इथे मिक्स केलेले आहेत आणि ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक 5 मिनटासाठी एक वाफ काढून घेऊया, म्हणजे सगळं असं कसं गरम ताजं ताजं तयार होईल. एक 5 मिनटं ठेवायचे, त्याने आपले सोया चंक्ससुद्धा अजून सॉफ्ट होतील आणि राईससुद्धा मोकळा आणि छान गरमागरम तयार होईल.
मस्त वाफ आलेली आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही फ्राईड राईस बनवला तर मुलांना नक्की तुम्ही नाश्त्यासाठी किंवा छोटी भूक असेल तेव्हा तुम्ही असा बनवून देऊ शकता फटाफट, किंवा टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर.